हा, इथून
आज मी ताक तरी करते. 2-3 दिवस झाले ताकच केलं नाही म्या. लय झालं 2 दिवसाचं दही तर लय सासलंय, बघ बघ सासलंय दही. दोन दोन डब्यामध्ये झाले नाही करते ताक, म्हणजे खायला दोघात करा कसं तरी सांडायला झालंय बरोबर. पाणी आहे का कसं? पाणी आण करते, धुवून घेते.
आहेत का घरामध्ये? आहेत का घरामध्ये? हो, आहेत आहेत आहेत, दिसते का?
कोणी मारला की माझा आवाज ह्यांना तर काय वास पडतोय का काय की ताक कधी बी करायला ना करायला की ह्यांचं काय लगेच ह्यांना वास पडतो की लगेच म्हणतात हाय का कुणी घरामध्ये? हो हो हाय हाय या कोण हाय?
झालं का? काय करला? हं, ताक होय. हं, बरं ताक करा का बरं. हाय का थोडस मला बी?
थोडंच ताक होतं या आणि कवा बी ताक करले की ही भया येत म्हणजे येत म्हणते की हाय का ताक, काहीच करा म्हणून काहीच नाही की तिला. हाय हाय या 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 वरसटच होता या या.
थोडंच पाहिजे. पप्याचे बाप खात नाहीत, मला थोडंच पाहिजे. लय नाही, तांब भर आहे का?
पप्पे बी आला की माग तुमच्या.
अरे बाबा ते घरी जा ना, त्या शेळ्याला जाळा कुठं तरी. माणूस गारफीर खाईन म्हणलंय थोडस तर आलाच माग.
पैशाला मी.
काय बायाचा ताप आहे, काय करावं आणि काय नाही. आता एवढं तांबे भरून आणावं, आणा एवढं तांब्या भरून बसा, तांब्यावर वाढू द्या ना ताक.
काय माय ताक आले का पाणी दे आले या काहीतरी तुमचं असतं
बाय.
माय ताक आले का पाणी दे आले काय माहिती. माणूस म्हणलं थोडस गारफीर नेईन तर कामच सांगत का काय माय असलं असतंय काय. हा घ्या. नाही आव कसा बाजारला नाही ते तुमच्या भैयाकडे बघितलं होतं बरं.
बरं बसा बसा खाली बसा बसा होऊस तर बसा.
काय नाही थोडंच मी नाही जास्त पित, मला आंबट जमतच नाही आवडत.
नाही वाढवलं मी आधी तांब्याभर, हुशार आहे मी बी वाढवलंय.
पातळ नका करू.
हा नाही नाही पातळ नाही केलं, तांब्याभर वाढवलंय.
पातळ नका करू. बरं बरं आवरा पटकी घरी लय काम आहे.
काहीच करावं आणि काय नाही, वास पडल्यावर काम सोडून येतात आणि पुन्हा माझ्या कावरा पडतो. किती जबरदस्ती माणसाच्या मागं.
काय वास यायला म्हणतात?
नाही काय नाही, ते जरा राडा पडलाय म्हणून त्याच्याकडे बघायला लागले होते.
आम्हाला माहित असतंय की वासच यायला.
झालं का?
थांबा की माय, त्याच्यावर लोणी तरी येऊ द्या. तुमच्या कारा कारणी लोणी पण येणार त्याच्यावर.
बर बर बर.
हात गळून गेले म्हणजे हलवून हलवून हे रवी. हात लय गळून गेले तो माझे. हात येतात का थोडं?
नाही नाही नाही, ते आपल्याला नाही जमत तसलं. नाही हे तसलं.
हिला नुसतं खायलाच येतं या आणि काम करायचं म्हणलं की नग वाटत या.
तसं.
थोडंच.
हो, मीच येते किती किंवा बरं बरं, थोडंच द्या.
हा, बस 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 बस.
मग टाका की थोडं.
हा, बस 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 लय.
टाका की माय, बास म्हणलं की बास असते का बा?
काय माय हाय सोंग टाकायला की करते बरं ना. हा धरा.
बस झालं.
बस का? हा.
हा, हा, बस झाला का? चल मग जाते आता.
तांब्या भरूस तर बास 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 आणि कुणाला तांब्या भरल्यावर बास म्हणा.
हा, टाकाय. काय आवडचे ताक केलंय माय, म्हणे की लय भारी ताक असते या. साखर बस नाही माझ्या घरी, तर माझ्या साखर तरी आणते जाऊन थोडीशी.
काय माय टाकायला येतात ती येतात आणि पुन्हा उरसक टाक टाक म्हणून म्हणून उरसक टाक टाक म्हणून तांब्या अर्ध्या लिटरची तांब्याची हे लावून जाते. आता आता कुणाला देत नाही बरं, लपवून ठेवून देते घरामध्ये. म्हणलं काय फुकटचं खायला, कोणाला वाटत आहे फुकटचं असावा खायला. कोणी काय असं काम उरचे करू लागत नाहीत, वैरण टाकत नाहीत माझ्या म्हशीला. कोणी म्हणत नाही माय तुझी म्हैस लय पाण्याने पाण्याने झाली असं उन्हाळ्याची देते माय. उन्हाळ्याचं ताक प्यायला लय येतात चटकून. म्हणजे ते नाही, थोडं टाक, थोडं टाक, थोडं टाक, थोडं म्हणून म्हणून थोडं म्हणून म्हणून अर्धा लिटर तांब्या नेला माहिती ना. मग लेकरं आहेत ना, दोन लेकरं माझे जास्त.
आहेत का? लय आंबट ताक झालंय वर.
आंबट झाले.
हो, साखर आहे का थोडीशी थोडीशी?
माय आंबट ताक असतंय ना.
नाही, थोडीशी द्या की पसाभर. लय आंबट, डॉक्टरने आंबट खाऊ नको सांगितलं आहे बरं, पित होतंय म्हणले होते.
आणि साखर टाकूनच पित होत असतंय.
अहो द्या बाय तुम्ही थोडीशी. थोडं कर. काय नाही.
काय हुंबल आहे माझ्या बायाची. साखर द्या, साखर महागती, ताक महागती. काय तरी सोंगच आहे. साखर बी लय उरशीकच आहे आता. साखर एक कशी साखर राहिली या, तिला किती द्यावा ना आपण किती खावा. काही तोंडाला गोड लागायसारखं नाही.
माझ्याकडं
लय अवघड आहे.
माझ्या येतात की माझ्या साखर घेऊन.
आले आले आले.
किती खाई?
हाय लय मोठे आहे, लय मोठे आहे आमच्याकडं.
मग बस झाली एवढी मला, बस झाली एवढी, बस झाली, बस झाली, बस झाली.
घरामध्ये आहे, दुसऱ्या डब्यात ठेवलेले आहे अजून.
टाका थोडं, टाका ना अजून. आंबट आंबट लागते, थोडं टाका अजून.
नाही आता गोड लागत त्याला, हलवून पे.
टाकू.
काय माय, ताक बी द्या, ती द्या त्यांना, साखर बी द्या, पुन्हा नाव बी ठेवू द्या सगळं. तू का बाबा उभा राहिला तिथं? जाय की काम धाम बघताय. शेजारी पाजारी येऊन खाऊन चालले तर तुम्हाला खायचं कळत नाही काय नाही, नुसते तोंड घेऊन बघत उभं राहते तर दारामध्ये. पाणी आणतो का कॅटली भरून म्हशीला पियाला? धर पाणी आण आपल्या म्हशीला. अरे आण ना बाबा, आण, तसं नको करू. काय करावा, मी जाते बाबा आता, काय करावं? सगळा पसारा राडा वारायचा माझ्या मागं काही सगळं भरायचं ध्यानात आहे. कोणा कोणाला त्यांना डबा घेऊन जायचं आहे, कसं काय करावा? पोरं तर काय अंगाला अंग लागू देत नाही लेकरं. भांडे घासायचे पडले. माझ्या म्हशीला पाणी पाजायचंय. माझं वासरू कसं पडलंय. बाया नाही म्हणली, एखादं चिपा टाकते उचलून माझ्या म्हशीला बघून. ताक दी ताक, लय तिचा त्रासला राहिलेला आहे. शेजारी पाजारी सोडून जावं वाटायला लागलं या. आता काय करू, सगळं काम आलंय उरकत उरकत. एक काम राहिले बाई आता. काहीतरी काम करावं, काहीतरी काही नाही काम काढावं ते काढावं. झालं आता ताक झालं. ते आता शेंगायची. काय करावं, काय नाही. कामाला काम, कामाला काम, कामाला काम, माणसाच्या मागं राहते या, कामाला कामच राहते.
साखर टाकलं जरा ताक जरा गोडच लागलं होतं. काय करतात?
काय नाही, या की.
हो, नाही म्हणलं आता काय नाही, ताक पीक पिलं या म्हणलं जरा थोडं बसावा जाऊन तुमच्यापाशी.
या. हा हा, बसा.
शेंगा निसारात होय.
हो, करा म्हणलं काहीतरी काम. काय परत काय, थांबा दे परत परत.
परत नाही व.
हा.
म्हणलं ताक कर, काय दही तुला असेल ना.